नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज स्वामी म्हणतात की बाळा, तुझ्या जीवनामध्ये जे काही चांगले वाईट घडले आहे ते जाऊ दे. तुम्ही काही चुकीचे काम केले नसेल तर त्या चिंतेमध्ये अडकून न राहता येणाऱ्या वर्तमान काळात सुधारणा करून भविष्य काळावर स्वार व्हायला शिक. सर्व ठीक होईल. जगातील कोणतीही गोष्ट कितीही मौल्यवान असली तरी झोप, शांती आणि तुझ्या मनाचे समाधान यापेक्षा मौल्यवान असे काहीच नाही आणि ते सर्व मौल्यवान तुला देवाने दिले आहे. येणारा काळ त्यांचाच असतो जो कोणाचंही वाईट विचार करत नाहीत आणि अशा व्यक्तींना पूर्ण ब्रह्मांड म्हणजे स्वामी माऊली देखील मदत करत असते. स्वामी सांगतात की तुम्ही आनंदात आहात की नाही यांनी लोकांना काहीच फरक पडत नाही. फक्त तुम्ही त्यांना आनंदी करतात की नाही हे मात्र महत्त्वाचं असतं. फक्त दिखावा करण्यासाठी चांगले होऊ नका, तर देव तुम्हाला बाहेरून नाही तर आतून ओळखतो. त्यामुळे तुम्ही सर्वात पहिले लोकांचा विचार न करता आपण अंतःकरण कसे शुद्ध करावे हे पहा. जर तुम्ही खूप वाईट काळातून जात असाल तर पुढे जात राहा, थांबू नका, कारण हाही दिवस नक्कीच जाईल, वाईट वेळ नक्कीच टळेल आणि तुमचे चांगले दिवस नक्कीच येतील. एकदा प्रेमामध्ये राधाने श्रीकृष्णाला विचारले की स्वामी, प्रेमाचा खरा अर्थ काय? तेव्हा श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, जिथे काही अर्थ आहे तिथे प्रेमच नाही. कोणाच्या वाईट वेळी हसण्याची चूक तुम्ही करू नका. ही वेळ आहे ती चेहरा नक्कीच आठवतो ज्यांनी आपल्यासोबत वाईट वागले आहे. प्रेम म्हणजे निस्वार्थ आणि अंतःकरणातून केलेली सेवा. स्वामी सांगतात की तुझ्यात असलेल्या या अदम्य साहसाला तू घाबरू नकोस, संयम गमावू नकोस. जगात प्रकाश पुन्हा येईल, फक्त वेळच असते, ते सर्व काही निघून जाईल. दुःखाचे अश्रू पुसून टाक. स्वतःला बीज समजून तू एक नवं रोपटं तयार करण्यासाठी तू उभा टाक. येणारे क्षण तू आनंदाने घालवू शकतोस. एकदा एखादा व्यक्ती खूप दुःखी असेल तर त्याला आयुष्यात दुःखच येतील असेही नाही, कारण त्याला जीवनामध्ये जीवन कसे करायचे ते त्याच्या हातात आहे. त्यामुळे प्रत्येक वेळी आपले जीवन सुखात आनंदातच जावे अशीही अपेक्षा तुम्ही करू नका, कारण स्वामी सर्व गोष्टी तुमच्या मनासारख्याच करतात. फक्त स्वामींना तुम्ही तुमचा वेळ तरी देऊन पहा.
स्वामी कुठल्या गुणाने आणि कुठल्या अंतःकरणाने तुमच्यासमोर येतील हे कोणीच सांगू शकत नाही. वेळेवर तुम्ही जेव्हा चांगले करायला सुरुवात करता तेव्हा वेळही तुमच्यासोबत नक्कीच साथ देते. कोण तुमच्यासोबत आहे आणि कोण तुम्हाला एकटे पाडत आहे यावर कधी लक्ष देऊ नका. तुम्ही तुमचे कार्य सतत चालू ठेवा. देव तुम्हाला कुठल्या रूपामध्ये कधी कसे दर्शन देईल हेही सांगू शकत नाही. जे काम तुम्ही आत्ता हाती घेतले आहे ते फक्त प्रेमाने आणि अंतःकरणाने तुम्ही करत राहा. कोणावर कसलीही अपेक्षा ठेवू नका. कोण तुमचे साथ देत आहे किंवा कोण तुम्हाला सोडून जात आहे याचाही विचार करू नका, कारण जे खरंच तुमचे आहेत ते कधीच तुमच्यापासून दूर जाणार नाहीत. आणि ज्यांना तुमच्या जीवनामध्ये तुमच्यासोबत राहायचे आहे ती कितीही वाईट परिस्थिती आली आणि कितीही वाईट वेळ आली तर ते कधीच तुम्हाला एकटे सोडणार नाहीत. मग कोणावरही तुम्ही आपल्यासोबत राहावे यासाठी आग्रह करू नका, कारण ज्यांचे तुमच्यावर खरेच प्रेम आहे आणि जे तुम्हाला आपले मानतात ते नक्कीच तुमच्यासोबत राहतील. त्यामुळे प्रेमाने आपल्यासोबत कोण येतं आणि कोण जातं हे पहा. जग हे फक्त स्वार्थी आहे. येथे तुमच्याकडून काय मिळत आहे या गोष्टीच लोक पाहतात. जीवनामध्ये निसर्गाकडून हे शिका की आनंदी व्यक्तीमध्ये कसे राहावे. आम्ही भक्तांना हे सांगतो की तुम्ही जीवनात काय शिकता आणि त्याचा अनुभव जीवनात का कुठल्या पद्धतीने घेतात हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. स्वामी सांगतात की बाळा, जी लोक तुझ्यावर खरंच अंतःकरणातून प्रेम करतात ती लोक तुला क्वचितपणे मिळून जातील आणि जी लोक खरंच तुझ्यासोबत आहे ती नेहमीच तुझ्यासोबतच राहणारे आहेत. तेव्हा त्यांना कधीही तू तुझी वेळ झाली म्हणून दूर करू नकोस. बाळा, जे तुझ्या हक्काचे आणि जे तुझ्या सुखाचे सोबती आहेत ते नेहमी तुझ्या सोबत राहतील, परंतु ज्यांना तुझ्यावर खरे प्रेम आहे आणि जे सतत तुझ्यासोबत राहण्याचा विचार करतात ते नेहमी तुला जसा आहेस तसा स्वीकारण्याचा प्रयत्न करतील. परंतु ज्यांचे तुझ्यावर प्रेमच नाही ते नेहमी तुझ्यामध्ये असणाऱ्या चुका काढून तुझ्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांना तू केलेली एक चूक ही खूप मोठा विषय बनते आणि ते त्याच गोष्टीचे कारण करून तुझ्यापासून दूर जातात. पण ज्यांना तुझ्यावरती खरे प्रेम आहे ते तू कित्येक वेळा चुकलास तरीही तुला त्यातून बाहेर काढून तुझी चूक सुधारण्यासाठी तुला मदत करतात. बाळा, तू या दैवी शक्तीतून बाहेर ये. मी कोणी मर्यादित चरण नाही किंवा मी कोणी चरण व्यक्ती नाही. मी तुझ्यासाठी सर्वस्व आहे. माझे अस्तित्व कोणापासून वेगळे नाही. मी कुणापासून वेगळा नाही. तू सुद्धा माझ्या या अस्तित्वाचा एक अंश आहेस. माझे म्हणणे तू लक्षपूर्वक ऐकून घे, ते तुझ्या फायद्याचे आहे.
येणारे क्षण तुझ्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर घेऊन येतील. माझा हा तुला आशीर्वादही आहे. माझा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करून घे आणि माझ्या संदेशावर विश्वास ठेवून त्याचा जीवनामध्ये तू नक्कीच उपयोग करून घे. त्याचे तुझ्या जीवनात आणि तुझ्या परिवाराच्या जीवनात खूप महत्त्वपूर्ण फायदे तुला पाहायला मिळतील. येणारा काळच तुला सांगेल की कोण आपला आहे आणि कोण परका आहे. त्यामुळे देवावर विश्वास ठेवत आहात तर निशंक ठेवा. विश्वास ठेवणे हे तुमच्या हातात आहे, पण तुमच्या विश्वासाला तडा जाऊ द्यायचा की नाही हे मात्र पुढच्याच्या हातात आहे. स्वामी हे असा देव आहेत जे कधीही तुझ्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाहीत आणि कधीही तुला एकटे सोडणार नाही. तुम्ही एकदा का स्वामींचा हात धरलात तर तुमच्या आनंदासाठी, तुमच्यासाठी जे योग्य असेल ती योजना स्वामी तयार करत आहेत. जर तुम्ही स्वतःच्या अंतरात्म्यापासून बघितलं तर योग्य वेळ येताच तुम्हाला स्वामींची जाणीव होईल. पण तो आनंद आयुष्यात मिळवण्यासाठी तुमच्या योजनेत तुम्हाला बदल करणे आवश्यक आहे आणि ते बदल तुम्ही ज्या दिवशी कराल त्या दिवशी तुमचे जीवन नक्कीच स्वामीमय होईल. स्वामींवर प्रेम करतात तर निशंक करा. कधीही स्वामींवर शंका घेऊन तुम्ही चूक करू नका की स्वामी एकदा तुम्हाला त्यांच्या हाताने चालायला शिकवलं तर तुम्ही जीवनात कधीच पडणार नाहीत. जीवनात कितीही संकट असेल किंवा दुःख असेल तर निश्चितपणे येणाऱ्या वेळेची वाट पहा, कारण स्वामी तुमची अशी वेळ आणून देतील की ज्याची कधी तुम्ही अपेक्षाही केली नाहीत आणि ज्या गोष्टी तुमच्या कल्पनेच्या बाहेर आहेत या गोष्टी तुम्हाला सहजपणे स्वामी मिळवून देतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.